सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आज कौन्सिल हॉल इथं महानगरपालिकेत प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या शुभहस्ते करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कौन्सिल हॉल इथं महापालिकेत प्रदीर्घ सेवा केलेले अधिकारी आणि कर्मचारी जे सेवानिवृत्त झालेले आहेत अशा अधिकाऱ्यांचा सत्कार महापालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, विभागीय अधिकारी श्री लोखंडे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते सहाय्यक नगररचना संचालक संभाजी कांबळे तसंच अतिक्रमण विभागाचे प्रमुख जी एम बनसोडे यांच्यासह तब्बल बावन्न अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या आयुक्त यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केलं.